शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण लग्नपत्रिकेचा व्हिडिओ एडिट केलेला आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला ते सांगून देतो की आपल्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला फक्त टेक्स्ट ॲड करायचे आहेत. हे टेक्स्ट तुम्ही एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये ॲड करू शकता. टेक्स्ट ॲड केल्यानंतर मित्रांनो, आपले जे नाव, फोटो हे वेगळे आपल्या त्यामध्ये ॲड करावं लागणार आहे. ते ॲड कसे करायचे ही सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा आणि तुम्ही एका मिनिटामध्येच आपले video editing करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनल फर्स्ट टाइम असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमध्ये video editing आणि नवनवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया आणि लगेच video editing कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
तू वाघुळल्या जेजुरीचं रान तू.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो। अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला lagnptrika editingचे एक प्रोजेक्ट पाहायला मिळून जाईल. ते प्रोजेक्ट आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. जर तिथून इम्पोर्ट होत नसेल तर टेलिग्राम चॅनलवर इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. ते इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला सर्व जे पी एन जी इथे पहिलेच ॲड केलेलं पाहायला मिळून जाईल. फक्त जर तुम्हाला इथे, अ, आपली जे ब-, lagnptrika तयार करायची असेल यामध्ये काय काय चेंज करायचे आहे ते मी तुम्हाला इथे सांगून देतो. तर बघा मित्रांनो, तुम्हाला इथे, अ, बंदेश शेवट इथे बॅकग्राऊंड पाहायला मिळून जाते. यावर क्लिक करून कलर फिलवर क्लिक करून तुम्हाला बॅकग्राऊंड चेंज करायचं असेल तर या ऑप्शन क्लिक करून मित्रांनो आपण बॅकग्राऊंड कोणतेही चेंज करू शकता. जर हे बॅकग्राऊंड घ्यायचं असेल तर हे बॅकग्राऊंडसुद्धा तुम्ही घेऊ शकता, कोणतेही घेऊ शकता. तर मित्रांनो मी तुम्हाला हे एक घेऊन दाखवतो, प्लसवर क्लिक करून ॲड करायचं. बघा हे बॅकग्राऊंड इथे घेतलेलं आहे. तर बॅकग्राऊंड घेतल्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला श्री गणेशाय नमः वरती पाहायला मिळून जाईल. ही पी एन जी आहे. ही पी एन जी मित्रांनो अशीच ठेवायची आहे. तर मित्रांनो त्यानंतर आपल्याला समोर सुद्धा गणपती बाप्पाचे फोटो पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो मी छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो इथे लावलेला आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला गणपती बाप्पाचा फोटो इथे ॲड करून दाखवतो. बघा यावर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि आपला गणपती बाप्पाचा फोटो ॲड करायचा आहे. बघा मित्रांनो मी गणपती बाप्पाचा फोटो इथे ॲड करून दाखवतो. तर बघा अशा प्रकारे हा गणपती बाप्पाचा फोटो इथे प्लसवर क्लिक करून इथे ॲड केलेला आहे. बघा अशा प्रकारे हा फोटो इथे ॲड होऊन जाईल. त्यानंतर याची साईज आपल्याला मोठी करायची असेल तर मोर ट्रान्सफर क्लिक करायचे आहे.
झूमवर क्लिक करून याची साईज आपल्याला थोडी मोठी करायची आहे. तर मोठी केल्यानंतर परत मित्रांनो आपल्या वरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि आपलं जे पी एन जी आहे ते आपल्या खालच्या साईडला अशा प्रकारे ते घेऊन घ्यायचे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे मी हे जे पी एन जी आहे खालच्या साईडला ते व्यवस्थित ते ॲड करून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला ते ॲड करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे आल्यानंतर अशा प्रकारे ते वापस चालल्या जाईल. त्यानंतर मित्रांनो समोर आपलं स्नेह निमंत्रण आहे हे असेच ठेवायचे आहे. त्यानंतर समोर मित्रांनो तुम्हाला चिरंजीव आकाश नेमेश आणि ते हे नाव इथे पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो जर तुमचे एक नवरदेवाचे नाव दुसरे असेल तर नवरदेवाचे नाव इथे आपल्याला दुसरे ॲड करण्यासाठी मित्रांनो आपल्याला या नावावर आपल्याला क्लिक करायचे आहे. एडिट टेक्स्टवर क्लिक करायचे आणि इथे नाव चेंजेस करायचे आहे. नाव चेंजेस करण्यासाठी हे कट करायचे आहे आणि इथे नाव दुसरे टाकायचे आहे. तर मित्रांनो मी नाव टाकत नाही, तर तुम्ही टाकून घ्यायचे दुसरे नाव असेल तर. त्यानंतर वरती कलर ऑप्शन पाहून यावर क्लिक करून तुम्ही कलर चेंजेस करू शकता. जे कलर तुम्हाला द्यायचं असेल ते तुम्ही ते देऊ शकता. बघा अशा प्रकारे जे कलर आहे ते तुम्ही कलरची चेंजेस करू शकता. फॉन्टसुद्धा तुम्ही चेंज करू शकता. यावर क्लिक करून मित्रांनो फॉन्ट तुम्हाला जे ॲड करायचे असेल ते फॉन्ट ॲड करू शकता. बघा अशा प्रकारे हे जे फॉन्ट आहे तुम्ही फॉन्ट इथे ॲड करू शकता. मी हा फॉन्ट इथे घेतलेला आहे आणि हा जो कलर आहे ते मित्रांनो मी इथे पिवळा इथे देऊन घेतो, म्हणजे असे व्यवस्थित इथे दिसून जाईल. त्यानंतर ओके क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपलं त्याच्या खालीच इथे हे जे नावाचे भरपूर नाव इथे कैलासवासी शनपण नाथू पाटील वाघ यांचा नातू अशा प्रकार आहे. हे सुद्धा आपल्याला एडिट टेक्स्टवर क्लिक करायचे आणि ते हे चेंजेस करून घ्यायचे जे तुमचे असेल ते ते आपल्याला ते करून घ्यायचे. त्यानंतर ते ओके क्लिक करून घ्यायचे. तर मित्रांनो अशा प्रकारे झाल्यानंतर हा जो फोटो आहे तर बघा हे फोटो मी ते ॲड केलेला आहे. हा फोटो ॲड करण्यासाठी त्यावर क्लिक करायचे आहे. कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करून आपल्याला इथून फोटो ॲड करायचा. बघा हे फोटो मी ते घेतलेला होता, ते फोटो मी ते ॲड केलेला आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला फोटो ॲड करायचा असेल ते फोटो ॲड करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे फोटो इरेज होत नसेल तर मित्रांनो अशा प्रकारे फोटो इरेज कसं करायचा याचासुद्धा मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून ते व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. त्यामुळे नंतर तुम्हाला असा फोटो एडिट करता येईल. त्यानंतर समोर मित्रांनो अशा प्रकारे आपलं जे चिरंजीव पायल यमुना हे जे नाव आहे सेम मित्रांनो तुम्हाला मागे जसं सांगितलं तसेच हे आपल्याला एडिट करून घ्यायचे. फोटो अशा प्रकारे व्यवस्थित ॲड करून घ्यायचे. ॲड करण्यासाठी मित्रांनो यावर फोटो क्लिक करायचे, कलर फिल क्लिक करून ऑप्शन क्लिक करून ज्या फोल्डरमध्ये आपण ठेवलेला आहे फोटो त्या फोल्डरमधून आपल्याला ते ॲड करून घ्यायचे. त्यानंतर समोर यायचे, समोर हे तर बघा शुभ विवाह विवाह आहे इथे हे सुद्धा तसेच चेंजेस करून घ्यायचे. बघा इथे जसे जसे आहे जे चेंज करायचं असेल ते इथे चेंजेस करू शकता. यावर क्लिक करून एडिट टेक्स्टवर क्लिक करायचे आणि इथून टेक्स्ट एडिट करायचे आणि आपला मोहर तिथे टाकून घ्यायचं आहे. कलर चेंज करायचं असेल ते कलर ऑप्शन क्लिक करून इथे कलर तुम्ही चेंजेस करू शकता, जो करायचा असेल तो. तर मित्रांनो मी ते ब्लॅकच ठेवतो. त्यानंतर समोर यायचे, समोर आल्यानंतर इथे बघा हे जे दोन फोटो आहे ते दोन फोटो आपण व्यवस्थित ॲड केलेले आहे. जर मित्रांनो तुमचा स्पेशल दोघं जणांचा एकच फोटो असेल तर ते मित्रांनो इथे तुम्ही इरेज करून इथे ॲड करू शकता. तर मित्रांनो माझी स्पेशल स्पेशल नाही आहे त्यामुळे मी सॉरी मित्रांनो एकच स्पे नाही आहे तर इथे दोन दोन अलग अलग आहे, त्यामुळे मित्रांनो हे दोन अलग अलग फोटो मी इथे लावलेले आहे. तुम्ही जशा प्रकारे ॲड करायचं असेल फोटो तशा प्रकारे इथे व्यवस्थित ॲड करून घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो विवाहस्थळ हे आहे, हे इथे व्यवस्थित अशा प्रकारे फोटो इथे ॲड केलेला आहे. तर इथे आपल्याला विवाहस्थळ चेंजेस करायचे आणि फोटो चेंजेस करायचे आहे. तर विवाहस्थळ इथे यावर क्लिक करून टेक्स्ट एडिटरवर क्लिक करायचे आणि इथून विवाहस्थळ चेंजेस करू शकता. त्यानंतर समोर हे जे फोटो आहे ते फोटो चेंजेस करण्यासाठी यावर क्लिक करायचं, कलर फिलवर क्लिक करायचं आहे आणि कलर फिलवर क्लिक करून ऑप्शन क्लिक करून फोटो चेंजेस करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे फोटो तुम्ही चेंजेस करून घेऊ शकता. ते चेंजेस केल्यानंतर आपल्याला ते बॅग यायचे, तर बॅग आलं सॉरी मित्रांनो आपण इथे दुसराच फोटो इथे ॲड झालेला आहे आपल्याकडून.
तर बघा, हा जो फोटो घेतल्यानंतर अशा प्रकारे ते ॲड होऊन जाईल. ते ॲड झाल्यानंतर अशा प्रकारे ते व्यवस्थित इथे ॲड होऊन जाणार आहे. तर मित्रांनो, त्यानंतर आपल्याला निमंत्रक आहे, ते वाहक परिवार आहे, ते यावर क्लिक करून तुम्ही ते हे चेंजेस करू शकता. ते चेंजेस केल्यानंतर बघा अशा प्रकारे एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये फक्त तुम्हाला यामध्ये चेंजेस करत जायचे. जे चेंज करायचे आहे ते तुम्ही चेंजेस करू शकता. ते चेंज केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. आणि याच्या खाली तुम्हाला ते म्युझिक पाहिलं, मी ते केवड्याचे पान हे म्युझिक इथे ॲड केलेलं आहे. तर इथे प्लसवर क्लिक करून ॲडिओ क्लिक करून इथून तुम्ही कोणतेही ॲडिओ आपण त्यामध्ये ॲड करू शकता. फक्त पहिले ॲड डिलीट मारायचे आणि इथून आपल्याला दुसरे सॉन्ग इथे ॲड करून घ्यायचं. बघा, हे डिलीट करण्यासाठी त्यावर क्लिक करून वरती डिलीट ऑप्शन पाहून त्यावर क्लिक करून तुम्ही डिलीट करू शकता. अशा प्रकारे आहे. तर मित्रांनो, आपल्याला सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहून त्यावर क्लिक करून आपण सेव्ह करू शकता. यावर अशा प्रकारे करायचे आणि एक्सपोर्टवर क्लिक करून सेव्ह करायचं आहे. तर मित्रांनो, आजची lagnptrika कशी वाटली तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो, आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून video editing, नवनवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री. व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.